क्लोजअप नको, क्लोजअप नको.
टाइम आता सहावी सातवी मिक्स हा सामना आहे. टाइम होत आहे यांचा स्टार्ट आणि
तेवढं टाका की. ऐका, होय होय म्हणताय ना, किती वाजले आता? मला ते आपल्या ग्रुपला टाकायचं, टाका की.
आणि टाइम होत आहे स्टार्ट, पाहूया. आणि मात्र हे मात्र सोपी विकेट घालवलेली आहे. हा जो बॅटिंग करतोय मुलगा हा खूप छान पैकी रनिंग करतो, परंतु खो खो कसा खेळतो ते माहित नाही. रनिंग करणं वेगळं आणि खो खो खेळणं वेगळं आहे. बॅक खो, अटॅक वाढवा, अटॅक. अटॅक वाढवा, खो घालायचा असतो मध्ये, इकडून तिकडे पळायचं नाही.
आदित्य फळे स्टेज बशी यायचं आहे.
तो जी बॅटिंग करतोय मुलगा अतिशय छानपैकी सुंदर अशी बॅटिंग करतो आणि खूप छानपैकी तो धावतो. रनिंग मध्ये खूप छानपैकी कौशल्य आहे त्याचं. खो खो हा थोडाफार दिमागचा पण गेम आहे त्याला. आणि बॅक खो दिलेला आहे पंचांनी, थोडस पंचांच्या शिट्टीकडे लक्ष द्या.
गावया हा.
आणि हे मात्र सोपे विकेट होते आणि खूप सुंदर असे डाय मारलेले होते सातवीतल्या मुलाने, परंतु तो नाही आउट झाला. परत पहिलीच बॅच सुरू आहे I think. 2 wicket गेलेले आहेत. बॅक आहे. आता मात्र सोपी विकेट होती. आउट. पहिली फळी बाद झालेली आहे.
अटॅक वाढवा, अटॅक. आणि पंचांनी हा आउट दिलेला आहे. प्ली प्ली मुलींचा फायनल, हायस्कूलच्या मुली फायनल तुमचा राऊंड. चला आता हा सामना लवकर सुरू होत आहे. थोडं ऊन ऊन वाढत आहे, त्यामुळे लवकर सामने आवरायचे आहेत. स्टार्ट होत आहे सामना. थोडं पंचांच्या शिट्टीकडे लक्ष द्या, बॅकहोकडे लक्ष द्या. सुंदर असा तो बंटी उर्फ बंटी अतिशय छान असं बॅटिंग करतोय.
आतल्याला हात लावू नको.
असंच खो खो खेळायचं असतो, नुसतं पळायचं नसतं, एका राऊंड मधून गेला जायचं असतं.
यश साठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहे.
अटॅक करणाऱ्यांनी एकच प्लेअर पकडा म्हणजे आउट होता. आता मात्र पोलवर गेलेला होता प्लेअर, सुवर्ण संधी होती परंतु त्यांनी ती हुकवलेली आहे.
खो दे गे, गाळू नको खो. पट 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 खो द्यायचा सिंगल स्टेप वर. देखो देखो,
चालत चालत बॅटिंग करतात, अटॅक काय वाढत नाही. अटॅक वाढवा की थोडा. जर चालत जर तो बॅटिंग करायला लागला तर अशा आउट होईल का तो?
हो दे, देखो इथंच हो दे. पुढे जाऊन कशाला पाहिजे रे? बरोबर आहे, चल
बघा प्लेअर आता मात्र सापडला असता
बाहेर, आउट आहे, बाहेर आहे.
आणि पहिली विकेट गेलेली आहे.
चल सरळ सरळ सरळ.
तर पाहूया दुसऱ्यासाठी आणि पंचांकडे निर्णय, पंचांनी बॅक दिलेला आहे आणि परत एकदा बॅक हो आणि पंचांकडे निर्णय, परत एकदा बॅक हो.
ओय
अतिशय सुंदर अशी बॅटिंग करतात ते पिवळ्या टी शर्ट वाले अजिंक्य. अजिंक्य राणे आपला बॅटिंग पण छान करतो, मुंबईचा बॅट्समॅन. आणि हा पंचांकडे निर्णय आणि पंचांनी आउट दिलेला आहे. इझी विकेट गेलेली आहे. आता मात्र पहिल्या फळीतील ही त्यांनी टिकवून ठेवलेली आहे. हा बॅट्समॅन खूप चांगली बॅटिंग करत आहे. हा बॅक हो जवळपास 1-1.5 मिनिटाच्या वर बॅटिंग केलेली आहे आणि अटॅक परत एकदा बॅक हो
दुसरी हिट तयार. दुसरी हिट हिट. ए इकडे तयार म्हणल्या कुठे हे करतोय तिघ तिघ उभं राहा बघू मला.
आणि अजिंक्य छानपैकी सुंदरपैकी खो खोचं दर्शन घडवत आहे.
ते आउट झाल्यानंतर आउट दिल्यावर पळताना पळायचा, पळायचं नाही.
बघा आता सहावी सातवीतीलच मुलगा आहे, परंतु छानपैकी असं तो बॅटिंग करत आहे.
ए डी मध्ये राहू नको, चल बाहेर निघ. बरोबर आहे.
अतिशय सुंदर अशी बॅटिंग करत आहे.
मध्येच खेळ, मध्ये खेळ, कॉर्नर खेळू नको.
खरं तर नववी दहावी पाचवी पासून पुढच्या सर्व मुलांना आदर्शवत असं तो बॅटिंग करत आहे. जास्त पळत नाहीये, त्याच सर्कलमध्ये फिरत आहे. त्याला माहित आहे पोलवर यायचं नाही किंवा डी मध्ये यायचं नाही.
अजिंक्यसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
सुंदर असे, खूप सुंदर असे आतापर्यंत त्यांनी बॅटिंग केलेली आहे.
बोल.
जवळपास 1.75 मिनिट बॅटिंग केलेली आहे त्यांनी.
हा
बॅक हो, बॅक हो आणि पाहूया आता परत एकदा नाही प्रयत्न फसलेला आहे. अटॅक मात्र वाढवत नाही. तुम्हाला तो इतका चकवतोय.
आणि टाइम आउट झालेला आहे. अतिशय सुंदर असे बॅटिंग केलेले आहे अजिंक्य राज. याच्यासाठी मला वाटतं मंडळाने त्यांना विशेष असं पारितोषिक द्यावं, कारण तंत्रशुद्ध पद्धतीने त्यांनी बॅटिंग केलेली आहे.
हरलेल्या संघाने.